होय चल ना, तुला न्यायला आलोय.
तुम्ही मला नाही यायचं.
हा नाही यायचं का? कशामुळे नाही यायचं?
तसंच
तर बस की दोन चार दिवस राहिली, लय झाली झाली सुट्टी, चला तिकडे घरी.
मला नाही करमत तिकडं सगळं.
करमत नाही म्हणजे
मग
नेमका प्रॉब्लेम काय तुझा?
किती एकट्या एकट्यात घरी ते शेजारी लोक नाही काय नाही, मला नाही करमत तिथं.
एकटं एकटं तर असतंच की मग
आणि मी कधी राहिले पण नाही असं एकट्या एकट्यामध्ये.
करमत नाही, हळूहळू लागेल की सवय. चल.
मला नाही करमत तिथं, सगळे लोक नवीन आहे तिथं.
अरे मग काय लगेच लगेच असतं का? महिना दोन महिन्यात लागेल सवय.
आणि तसं पण मला लग्नच नव्हतं करायचं, मला शिकायचं होतं. पण माझ्या घरच्यांनी किती फोर्स केला लग्नासाठी, मला बळजबरी लग्न करावं लागलं.
तुला नव्हतं लग्न करायचं मग माझ्या जीवनाचं वाटोळ करते काय?
मी जीवनाचं तुमच्या वाटोळ केलं का?
मग लग्नाच्या आधी सांगायचं ना, लग्नाच्या आधी सांगितलं असतं तर मग माझं दुसरीकडे लग्न केलं असतं.
विचारलं का मला कोणी?
आता माझं होईन का दुसरीकडे लग्न? विचार करते का तू?
ते मला नका सांगू तुमचं काही. आणि तुम्ही असं फोर्स टाकू टाकू मला पर डिप्रेशन मध्ये जायची वेळ आली.
तू एक काम कर, चल तुझ्या घरच्यांपाशी सांग मला नाही यायचं म्हणून ते.
हम्म, घरच्या पैसे
ओ सचिन भाऊ राहतो उभा, या इकडे बाहेर या.
काय दाजी कधी आले? हो आज चला की.
हे काय आत्ता झालं, आत काय आता हिला कावा लावायचं तुम्हाला एक?
हा ते थांबले होते थोडे दिवस, नादावले असेल म्हणलं.
आता मी तिकडे बोललो तिला, ती म्हणते मला नाही यायचं, मला नाही करमत तिकडे. असं असतोय सचिन भाऊ तवा.
अहो नवीन लग्न झालंय, नसन करमत तिला तिकडे म्हणून म्हणले असेल.
नवीन लग्न झाले, नवीन लग्न झालं असलं महिना दोन महिना सवय लागत असते लगेच लगेच. कुठं एकदा आलं नाही की माहेरला की परत या नाही तिकडे देईन.
काय म्हणतात?
अगं काय झालंय माहितीये का, दाजी आलं तर तिला न्यायला आणि ही म्हणती मला नाही जायचं तिकडे.
हं.
म्हणलं आता बारीक आहे शेवटी, ती काय ह्यांची लेव येतोय, तिला करमत नाही म्हणून म्हणलं असं ना आपलं. होय
कोणालाच नसतं करमत, पण सवय लावून घ्यावं लागते नाही का?
मला नाही जायचं दादा, आणि तसं पण करमत नाही मला तिकडं.
कर्माचं कुठं कारण असतं का मला सांगा बरं?
सगळे नवीन नवीन माणसं आहे तिथं, मला कसं काय करमन?
हे बघ आई,
अगं बायडी तसं नसतं, तुझी भाऊजई येईन तुला जोडीदार दोन चार दोन दिवस संग करमून घ्यावा लागन. नवीन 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 जागेवर तर नाहीच करमत, पण जावं लागन तुला बायडे.
आणि लग्न झाल्यावर असं बोलून नाही जमत.
हा.
आता तेच तुझं घर आहे.
पण मी आधीच बोलले होते मला लग्नच नाही करायचं, मला अजून दोन वर्ष शिकायचं होतं.
हे बघ, झालं गेलं सोडून द्यायचं असतं आता. हे या गोष्टी लय लांबून जमत नाही, याडेवानी करू नको तू. आम्ही याच्यासाठी तुझं लग्न लावून दिलं का ताटात? एवढा खर्च केला, एवढ्या अपेक्षा ठेवल्यात, आम्ही काय करायचं आता?
पण एवढं करून काय फायदा, माझी इच्छाच नव्हती लग्न करायची.
अगं सोडून दे विषय त्यो, ती परत परत नको घेऊ. तो जा आता पाहुणा आलाय तर. तुला म्हणते ना तुझी भाऊजाई तुला चार दोन दिवस कर्म लागाया, ती येईन तुझ्या संग, पण जा उरकून, तसं ना करू.
हे बघा सचिन भाऊ, लग्न झालं चार दिवस झाला नाही, तुम्ही चार दिवसात मला सगळ्यांना नाराज केलं या.
हे बघ, असं तू त्यांना चिडायला नको लावू बरं का. इच्छा नाही म्हणजे झालंय काय नेमकं तुला? का नाही नांदायचं? एकदाच सांग तरी आम्हाला.
तुम्हाला माहिती ना मला हे आवडत नव्हते, तरी पण तुम्ही माझं बळजबरी लग्न लावून दिले याच्यासोबत.
तुला अक्कल आहे का थोडीफार?
लग्नाच्या तर सांगायचं असतं ना तुम्ही मला.
हे हे बघा तिला, अगं काय बोलती, तुला थोडीफार अक्कल लाज बीज
मकरम तुम्ही आता माणसात आमच्या इज्जत जायचं काम केलंय बरं का. आता हे नाही आलं तिथं आम्हाला काय माणसं म्हणतात माहिती?
ना. इज्जत तुमची ना हो, इज्जत आमची जाणार आहे.
तुमच्यापेक्षा जास्त आमची जाणार आहे. चार दिवस सुद्धा झालं नाही लग्नाला.
नका एवढं काय कुठं वाढू, हाय म्हणायचं येईन घेऊन जा.
मग का वा कधी येईन?
कवा मग काय पाहून सारा खायला राहत नाही का? चार दोन दिवस माणसं राहत्या जात्या.
एवढा दिवस नाही राहत आमच्याकडे, दोनच दिवस राहतात, तिसऱ्या दिवशी लगेच माघारी येतं. चौथा दिवस आज तुम्ही आणून घातला नाही म्हणून मी न्यायला आलो या.
हे बघा ना, मी काय म्हणतोय, हे सगळं तुमची चर्चा बंद करा.
सांगायचं काहीतरी कारण.
आणि हे बघ, तुला मी बाबा एकदाच हात जोडून सांगतोय, लग्न आधी काय असं झालं गेलं सोडून दे. आता लग्न झालंय तुझं, त्याच्या आयुष्याचं वाटोळ करशील आणि तुझ्या बी आयुष्याचं वाटोळच आहे, काय लय कल्याण नाही होणार. हे बघा पाहुणं, तुम्ही आजच्या दिवस सरळ इथं मुक्कामी थांबा. हिचं काय नाही, हिला गडीचा राग असतो, इसरून जाईन सगळं.
येणार असली ही तर मी थांबतो, नाही तर माझं मी चाललो, परत इकडे येणार सुद्धा नाही.
हे बघ, जाणार आहे का नाही तू ते एकदाच सांग, आणि स्पष्ट सांग, जाणार आहे का नाही.
इतरा तिला सांगा मला काही ती.
हो जाते.
चला मग थांबतो मी.
जा आतमध्ये जाऊ, तिला सांगा जरा समजून नीट.
हो, आणि चहा ठेवते बस. हा.
हा बसा. काय?
हे बघा दाजी, चुका प्रत्येकाकडनं होत असतात. जे झाले गेले ना, लग्न झालं विसरून जायचं सगळं. लग्नाच्या आधीच कोणी बघितलंय?